खड्ड्यात गेलेल्या गाडीला वर काढत मी निघालो ड्युटीला. नमस्कार मंडळी, मी लाईनमॅन प्रल्हाद शिंदे. लाईन सिरीजच्या आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत. वर झालेला फॉल्ट काढण्यात मग्न असताना कर्कश आवाजात रेल्वे गाडीनं फार धुरळा करून टाकला. त्याच रेल्वेचं आणि माझं काहीतरी खास नातं असल्यागत आजवर मला जाणवत आलं. असं गाव, I T आयचं अपडाऊन, पंचवीस रुपयात फुकट मिळणारे पास आणि आजवर कधीही न चुकलेली गाडी, हे गणित आजवर फिक्स ठरलेलं. जशी गाडी निघून गेली तशी आपली नजर रेल्वेच्या लाईनकडे गेली. तिचं मजबूत असं काम पाहिलं आणि मनोमन माझ्या मनात विचार आला, आपल्याही लाईन एवढ्या मजबूत झाल्या तर. जर तरच्या स्वप्नात न अडकता मी लागलो माझ्या कामाला. लाईनचे काम आटोपून वेळ काढली आणि निघालोय पाहण्यासाठी एका मराठी माणसाच्या उद्योगाची ही गोष्ट. माझ्याकडे असलेल्या कार्यक्षेत्रात गूळ कारखाना असलेल्या एका लघु उद्योगातून अनेक मजुरांच्या हाताला काम देणारे मित्र राम सावळे सर यांच्या गूळ कारखान्याची. कामात क्वालिटीत कसलाही कमीपणा न करता अनेकांच्या हाताला काम देणाऱ्या आणि नॅचरल पद्धतीने गूळ बनवून शेकडो शेतकऱ्यांच्या आयुष्यात विकासाची ज्योत पेटवणाऱ्या उद्योगाची ही कहाणी. गूळ चरखांची कमी झालेली संख्या, ऊस लागवड, शेती समस्या यांचा व आमच्या विजेचा कुठेतरी संबंध येतच असतो. शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी ऊसाचे पीक किती महत्त्वाचे आहे संबंध शेतकऱ्यांना माहीत आहे. ऊसाच्या पिकाला किंवा बागायती पिकांना लागणारे पाणी, मुबलक वीज पुरवठा उपलब्ध झाले तर शेतकऱ्यांना याचा फायदाच होईल. यामागे अनेक कामगारांचे कष्ट असून अंगाला चटके बसणाऱ्या शरीराचे जणू काही दुःख गोड बनवून गुळात गोडवा बनवते असंच काहीसं. लाईनमॅन बांधवांचं देखील दुःख असंच असतं. स्वतः दुःख झेलून ग्राहकांना प्रकाशमान करायचं असतं. आभाळालाही गुळाची गोडी देण्यासाठी निघालेल्या धुरांचा हा पहिला प्रवास मनात अनेक विचार करण्यासाठी भाग पाडतो.
पोटाची खळगी भरण्यासाठी चटके सोसणाऱ्या आपल्या आजूबाजूला असलेल्या असंख्य मेहनती माणसांना आपलेपणाची वागणूक द्यावी. भाषा, प्रांत यात अडकून न पडता माणूस म्हणून जगायला हवं. भेटूया पुढील भागात नवीन माहितीसह. धन्यवाद.